नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. आत्ता आम्ही आलेलो आहोत येलोस्टोन नॅशनल पार्कच्या जवळ. yellowstonenationalpark आहे वायोमिंग या राज्यामध्ये. तर हे पार्क बघण्यासाठी खास एवढ्या लांबची ही रोड ट्रिप होती खरं तर, कारण हे दोन दिवस मुख्य दिवस असणार आहेत ट्रिपचे आणि त्यासाठी आम्ही हे टी शर्ट सुद्धा मागवलेले आहेत सगळ्यांना एकसारखे, ज्याच्यावर येलोस्टोन, खाली रोड ट्रिप दोन हजार पंचवीस आणि त्याच्याही खाली ते मी टक केलेलं त्यामुळे दिसत नाहीये, तर त्याच्याही खाली मेकिंग मेमरीज टुगेदर असं लिहिलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत या ट्रिपसाठी आम्ही सगळेजणच खूपच उत्साही आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आम्ही एअरबीएनबी मध्ये राहणार आहोत. हॉटेलमध्ये दोन दिवस राहिलेलो आहोत, पण आता सगळेजण एकत्र घरात राहणार आहोत, एकत्र स्वयंपाक करायचा आहे. त्यामुळे हे मुख्य ट्रिपचे जे दोन दिवस आहेत ते फुल धमाल असणार आहे आणि अर्थातच तुमच्याशी हे सगळं शेअरिंग सुद्धा होणार आहे. एकूण तीन कार आहेत, त्यापैकी आमच्या कारमध्ये सूरज आणि नम्रता ही एक फॅमिली आणि आमच्या तिघांची फॅमिली, अशा दोन फॅमिलीज आहेत. आणि येलोस्टोनला जाण्याआधी आपण एका दुसऱ्या जंगलात जाणार आहे. तर हे ते जंगल आहे Big Horn National Park, Big Horn National Forest असं या जंगलाचं नाव आहे. हा सगळा एरिया म्हणजे खरं तर जंगलच आहे, फक्त मधून मधून रस्ते काढलेले आहेत इतकंच. आता इथे एक सीनिक व्ह्यू पॉइंट आहे, बोर्ड वाचला म्हणून आम्ही थांबलेलो आहे. बिग हॉर्न नॅशनल फॉरेस्टचाच हा सुद्धा एरिया आहे. पण इकडं बरीचशी झाडं जी आहेत ती अशी जळल्यासारखी वाटतात. मला वाटतं इथं वणवा लागलेला असणार आहे, कारण एक पूर्ण पॅच असा झाडांचा नुसत्या काळ्या काळ्या ज्या इथं दिसत आहेत ना रेषांसारखे, तर ती जळालेली झा झाडं आहेत. आणि याच्यामध्ये बहुतेक खाली पाणी आहे. ते खूप छोटंसं आत्ता दिसत असलं तरी तो कदाचित मोठा एरिया असेल, पण एवढ्या लांबून आणि मी आत्ता झूम करून दाखवतीये त्यामुळे ते बऱ्यापैकी तरी मोठं दिसतंय. तुम्हाला आठवतं गेल्या वेळी जायन नॅशनल पार्कमध्ये सेम आपल्याला असेच डोंगर दिसत होते जसे आता इथे सुद्धा दिसत आहेत. आणि इथे एक धरण सुद्धा आहे. तर हे बफेलो बिल डॅम नावाचं हे धरण आहे. इतकं सुंदर दिसतंय, असं वाटतं तो डोंगराचा पडदा बाजूला होतोय आणि मागचा डोंगर आणि पाणी दिसतंय.
काय सगळं बघ की त्या गाडीत.
Yellowstone National Park.
अरे वो खतरनाक Comfortable होगा ये भाई.
फायनली आत्ता आम्ही येलोस्टोन नॅशनल पार्कमध्ये एंट्रन्सला पोहोचलेलो आहे आणि इथं पस्तीस डॉलर तिकीट आहे एका गाडीसाठी. इथे कॅम्पसाईट पण बऱ्याच आहेत आणि यांचे केबिन्स पण आहेत, पण ते आधी वर्ष वर्ष बुकिंग करायला लागतात, त्यामुळे आम्हाला तर काही मिळालेले नाही आहेत. पण कॅम्पिंगसाठी खूप जण येतात. इथलं जे वातावरण आहे तर ते कधीही पाऊस पडू शकतो, कधी ऊन पडतं. पण इथं मला जुलै महिन्यात सुद्धा इथल्या डोंगरांवर बर्फ दिसतोय. कदाचित ते खूपच उंचीवर असणार आहेत आणि खूप थंड असणार आहेत, त्यामुळे अजून सुद्धा तिथं बर्फ आहे. आणि तिथे मागे तर असं दिसतंय की त्या डोंगरातून ढगांचा उगम होतोय की काय. जे मगासपासून मी शोधत होते ते फायनली दिसलेलं आहे, कारण हे नॅशनल पार्क याच गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. इथं उकळत्या पाण्याचे झरे आहेत, पॉन्ड्स आहेत आणि खूप वेगळ्या वेगळ्या रंगाचे आहेत ते. आपल्याला सगळं हे फिरून बघायचंय.
पहिल्या ठिकाणी आता आपण कार पार्क केलेली आहे. मड वोल्कॅनो असं या एरियाचं नाव आहे आणि इथं खूप अ- असे साठे आहेत पाण्याचे किंवा अशी ठिकाण आहेत की जिथं लिटरली चिखलाचे ज्वालामुखी आहेत असं वाटतं बघितल्यावर.
Volcano and Dragon's Breath Mountain. You can go up and go around this way, or you can go down to the other pathway and go up. This might be a little bit easier, and this side has stairs.
त्या ताईंनी सांगितलं त्याप्रमाणे आता आपण इथल्या ट्रेलवरून जाऊयात आणि जाता जाताच आपल्याला हे असे मड वोल्कॅनोज दिसणार आहेत. ही आमची सगळी टीम येणारे जाणारे आमचे टी शर्ट बघतायत आणि कौतुक पण करतायत की छान दिसतायत टी शर्ट्स म्हणून. ज्यावेळी या ठिकाणाविषयी माहिती वाचत होतो, बघत होतो, त्यावेळी हे सगळ्यात पहिल्यांदा येत होतं की इथं जंगली प्राणी खूप आहेत. बायसन्स आहेत, हरणाच्या वेगवेगळ्या जाती आहेत, अस्वलं खूप मोठ्या प्रमाणावर आहेत आणि आता एक एक प्राणी दिसायला सुरुवात झाली आहे. ती मगाशी तुम्ही बघितलं असेल बायसन, हे काही इथेही दिसतीये. तर मस्तपैकी स्टीम बाथ सुरू आहे त्यांचं. पण इथं ना प्रयोगशाळेत आल्यासारखं वाटतंय, कारण हायड्रोजन सल्फाईडचा वास जो सडक्या अंड्यांसारखा असतो तर तो खूप जास्त आहे, कारण हा वायू इथं खूप जास्त आहे त्यामुळं. अशा प्रकारचे गरम पाण्याचे झरे वगैरे जगभरात अनेक ठिकाणी आहेत, भारतातही आहेत. कदाचित तुमच्यापैकी अनेकांनी ते बघितले सुद्धा असतील. पण या नॅशनल पार्कचं काय वेगळेपण आहे हे कदाचित अजून पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येईल. एका व्हिडिओमध्ये तर काही हे सगळंच दाखवून होणार नाही. इथं त्यांनी ज्या लाकडी वाटा तयार केलेल्या आहेत तर या सूचना काटेकोरपणे पाळायला सांगितलेल्या आहेत की मुलांचा हात सोडायचा नाही, या जमिनीवर सुद्धा जायचं नाही, कारण खूप ॲसिडिक अशी ही जमीन आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आसपास तुम्हाला कुठलाही प्राणी दिसला तरी त्याच्यापासून सुरक्षित राहायचं, काय काय काळजी घ्यायची हे सगळं त्यांनी फ्लायर्स वगैरे दिलेले आहेत आणि त्यामध्ये लिहिलेलं आहे. आसपासचे जाता जाता चालता चालता हे जे डोंगर वगैरे दिसतायत ना ते खरंच खूप सुंदर दिसतायत. हळूहळू इथल्या एकेका अ, जागेचा शोध लागत गेलेला आहे आणि मग त्यांनी ती हळूहळू विकसित केलेली आहे पर्यटकांसाठी वाटा वगैरे हे सगळं त्याच्यानंतर झालेल्या गोष्टी आहेत. चालता चालता तुम्हाला मगाशी म्हटलं त्याप्रमाणे असे हे अनेक अ, छोटे छोटे पॉन्ड्स सुद्धा इथं दिसतात आणि सगळीकडे पहिले तर बोर्ड की कॉशन डेंजर वगैरे असेच लावलेले आहेत, कारण ते आहेच तेवढं भयानक, म्हणजे फक्त लांबून बघायचंय हे, त्याला आपण हात कधीच नाही लावू शकत. एक गोष्ट अजून लक्षात आली आहे की भारतीय पर्यटक इथं खूपच मोठ्या प्रमाणावर आहेत. या काकू साडी नेसलेल्या असल्यामुळे असं पटकन माझं लक्ष गेलं त्यांच्याकडे. आणि ही पण एक खास गोष्ट आहे की फक्त उकळत्या पाण्याचे झरे वगैरे नाहीयेत, तर मध्ये मध्ये थंड पाण्याचे सुद्धा आहेत आणि त्यांच्या काठावर फुलं पण आहेत.
माहितीये याचं नाव काय दिलं त्यांनी? Dragons mouth spring. म्हणजे केवढं समर्पक की त्याच्या त्या अ, आवाज येतोय तो बुडबुडांचा आणि ते तोंडासारखा त्याचा आकार. हे काही इथं त्यांनी बोर्ड सुद्धा लावलेला आहे ड्रॅगन्स माउथ स्प्रिंग आणि त्याची थोडीशी माहिती लिहिलेली आहे. तर इथं खूप जण फोटो घेतात. बरोबर तसाच आकार आहे तो, असा जीभ बाहेर आल्यासारखा आणि त्याच्यातून ज्या वाफा निघतायत ते बरोबर असं वाटतंय की ड्रॅगनचं तोंडच आहे. अजून दोन तरी इथले स्पॉट आपण कव्हर करूयात असं आम्हाला वाटतंय की संध्याकाळ होईपर्यंत जेवढं आपल्याला बघता येईल तेवढं बघूयात. एकतर वेळ कमी आहे.
आता आपण कुठे आहे ते सांग मला पहिलं.
How many more destinations?
आपण बघ, हे बघ, आपण इकडून आलोय आणि इकडे आलोय कुठे.
कोणाच्याही फोनला रेंज नाहीये, त्यामुळे गाड्या एकामागोमाग एक ठेवाव्या लागतायत, कोणी चुकून चालणार नाही.
अच्छा, हे उभे राहून फोटोग्राफी चालली आहे.
इथे बायसन, इथे बायसन.
तिथे तर फोटोग्राफी चालली उभी राहून.
अरे बायसनची बाळ आहेत.
I can press the button.
बा.
समजा आपल्याला खायचं प्यायचं असेल किंवा सोवेनियर्स वगैरे घ्यायचे असतील, गाडीत आपल्याला गॅस भरायचा असेल तर अशी सुद्धा इथं सोय आहे या पार्कमध्ये. मध्ये मध्ये अशा प्रकारची दुकानं आहेत, त्यापैकी हे एक आहे ग्रँड कॅनियन विलेज. येलोस्टोनमधला हा जो ग्रँड कॅनियनचा एरिया आहे हाच आता आपण अजून एक्सप्लोअर करूयात, फिरून बघायचं, कारण ग्रँड कॅनियन विलेजमध्ये बघण्यासारखं असं काही नव्हतं.
आवाज तो आवाज आ रहा है.
Yo! That's a huge waterfall. Daddy.
अरे पुढे लोक बघ पुढे जातात ना त्या पॉइंटला. अरे हाय चांगली पार्किंग आहे तिथे, बघू शकतो आपण. हे बघ फ्रंटला किती पार्किंग आहे ती.
एवढ्या सुंदर ठिकाणी आलो त्यामुळं फोटो वगैरे तर काढले पाहिजेत, आठवणींसाठी तरी काढलेच पाहिजेत. आणि मी सुद्धा पोस्ट करत राहणार आहे फोटो, त्यामुळे तुम्ही इंस्टाग्राम चेक करत राहा, कारण मी तिथं पोस्ट करेन.
सेम चीज, राईट?
बेत झाले.
इथंपर्यंत येण्याचा जो रस्ता आहे आणि इथे सुद्धा आत म्हणजे पार्कमध्ये आल्यावर सुद्धा ही जी झाडं आहेत ना, अशी सरळ सोड झाडं बारीक खोडाची हीच आहेत सगळीकडे, एकाच प्रकारची झाडं आहेत इथं.
गाडी पार्क केली आपण आणि आर्टिस्ट पॉइंट बघायला आलेलो आहोत. खरं तर माझं माझी फिलॉसॉफी अशी आहे की निसर्ग इतका महान कलाकार कुठला असूच शकत नाही. त्याच्या रंगपेटीत जेवढे रंग आहेत तेवढे कुठल्याही चित्रकारकाराकडे असूच शकत नाहीत आणि त्यानं ज्या अ, कलाकृती घडवलेल्या आहेत तसा कुठलाही शिल्पकार घडवू शकत नाही. याचं नाव आर्टिस्ट पॉइंट आहे, याचं कारण सुद्धा हेच आहे की इथं आपल्याला इतक्या छटा असलेले ते डोंगर बघायला मिळत आहेत आणि त्याच्यामधूनच वाहणारा आपल्याला एक धबधबा सुद्धा दिसतोय इथे. तो इकडच्या बाजूला आहे. मी आधी तुम्हाला हे डोंगर दाखवतेय की किती खूप मोठे आहेत हे, खूप मोठे. मला असं वाटतंय की तुम्हाला अंदाज येईल की नाही या फ्रेममधून काही कळत नाहीये. आणि हा जो धबधबा मी तुम्हाला म्हणत होते डावीकडे दिसतोय तो आपल्याला अजून वर सुद्धा जायचं आहे. म्हणजे इथं पायऱ्या सुद्धा आहेत, थोडंसं खाली उतरून बघायचं आहे. एक अ, व्ह्यू पॉइंट आहे, त्यानंतर वर चढून जायचा एक पॉइंट आहे. हे सगळं, हा सगळा जो परिसर आहे तो आता आपण बघूयात.
हर तरीके का वो है लैंडस्केप है।
ये देखो, ये पिक्चर देखो,
ग्रैंड ऐसे ही है।
पिक्चर जस्टिस नहीं कर सकती।
फिर क्या आया उसमें?
अब क्या कर सकते हैं भैया, आप यही ले सकते हैं।
रुकी रुकी सी।
हमारे पास बाइनोकुलर्स भी बहुत बढ़िया वाले थे, जो स्टार गेजिंग वाले हैं वो, और डी एस एल आर भी, लेकिन हम गधे जैसे कुछ भी लेके नहीं आए।
आत्ता ही जी बॅकग्राऊंडला चर्चा ऐकताय ना तुम्ही, तर भारतीय कुटुंब आहे एक इथं फिरायला आलेलं. आणि मला त्यांना सांगावं असं वाटतंय, नाही यार तुम्ही दुर्बिणी आणा, डी एस एल आर आणा, किती भारीतले कॅमेरे आणा, तुमचे डोळे सोडून हे कशात नाही मावू शकत, कशातच नाही. इथून अजून थोड्याशा पायऱ्या चढून वर जायचं आहे. अजून हे दृश्य छान दिसतंय. अक्षरशः मला कशाची आठवण येते माहितीये? तुम्हाला आठवतंय, प्रत्येकानं आपल्यापैकी हे चित्र कधी ना कधी काढलेलं आहे. असा डोंगर आणि त्याच्यामधून वाहत आलेली नदी, थेट जमिनीपर्यंत पोहोचणारी ती नदी. सेम दिसतंय की नाही? एकदम सेम दिसतंय. हा जो एरिया आहे grand canyon of Nash yellowstone national park, तर हा जवळजवळ चाळीस किलोमीटरचा आहे. म्हणजे विचार करा हे नॅशनल पार्क किती याचा एरिया असेल. जवळपास नऊ हजार किलोमीटर स्क्वेअरच्या अ, आसपासचा याचं पूर्ण अ, क्षेत्रफळ आहे या नॅशनल पार्कचं, जे की एका राज्या एवढं म्हणता येईल. आणि किती रंग आहेत त्याच्यात वेगळे वेगळे. या एका डोंगरातच एवढ्या रंगछटा दिसत आहेत, केशरीपासून ते गुलाबीपर्यंत, मधल्या मधल्या शेड्स, पीच वगैरे. आणि झाडं, त्याच्यावर जी झाडं आहेत ती खूप उंच आहेत, पण इथून बघताना गवतासारखी वाटतायत अक्षरशः. आणि हा धबधबा जो आहे तो पूर्ण थांबल्यासारखा वाटतोय, पण नाही, तो वाहतोय. येलोस्टोन रिव्हरमधून वाहत आलेला तो येलोस्टोन फॉल आहे. आता आजचा दिवस संपलेला आहे. आज आजचा दिवसच उशिरा सुरू झाल्यामुळे, म्हणजे इथं थोडं उशिरा पोहोचल्यामुळं फार गोष्टी बघता आलेल्या नाहीत. जाता जाता हे अस्वल तेवढं दिसलंय.
पण मला असं वाटतं उद्या ज्या गोष्टी बघायच्या आहेत ना, त्या खूपच जास्त इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे त्या अशा आहेत की आयुष्यात परत त्या कधीच कुठे बघायलाही मिळणार नाहीत. तर स्टे ट्यून. आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयात.